Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
रेकाॅर्डवरील सराईत गुन्हेगार अशोक उर्फ आशिका काळे, राहणार गायकवाड वस्ती मोहोळ, याने त्याच्या इतर साथीदारांनी मिळून गुन्हा केला असून तो सध्या मोहोळ येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे यांनी पथकासह त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव अशोक उर्फ आशिका छपरू काळे, वय 35, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर, हल्ली राहणार नाईकवाडी प्लॉट मोहोळ असे सांगितले. त्यास मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील सप्तशृंगी नगर येथील घरफोडी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावरून अधिक संशय आल्याने त्यास विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सांगितले की मागील 7-8 महिन्यांपूर्वी त्याने त्याचे इतर साथीदारांसमवेत मंगळवेढा शहरात रात्रीच्या वेळी घरफोडी केली. सदरचा आरोपी हा रेकाॅर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याने त्याच्याकडे इतर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सांगितले की मागील वर्षभरात त्याने त्याचे साथीदारांसमवेत मंगळवेढा शहरात बठाणगावी, मंद्रुप, मोहोळ, टेंभुर्णी, अक्कलकोट, दोडाळ, कोंडी आदी ठिकाणी घरफोड्या केल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे अधिक तपास केला असता या गुन्ह्यात चोरीस गेलेल्या मालापैकी एकूण सुमारे 28 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, बाजार मूल्याप्रमाणे एकूण 19,28,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, मोहन मनसावाले, राजेश गायकवाड, नारायण गोरेकर, मोहिनी भोगे, सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, समीर शेख, समर्थ गाजरे यांनी बजावली.